रामकृष्ण हरी माऊली. तर आज आपल्या सोबत आहेत श्री क्षेत्र पुणतांबा येथील गंगागिरी महाराज यांचं इथे एक भव्य दिव्य मंदिर आहे आणि श्री क्षेत्र पुणतांबा गादीचे जे महंत मठाधिपती आहेत ते आपल्यासोबत विजयानंदगिरी महाराज आहे. तर बाबा, आपण स्वतः नारायणगिरी महाराजांसोबत राहिलेले आहेत, तर त्याबद्दल त्यांचा एखादा काही प्रसंग वगैरे?
तर ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज फार मोठे आणि ब्रह्ममूर्ती संत होते, फार मोठे अधिकारी पुरुष होते की ज्यावेळेस प्रसंग सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस महाराजांचा सोळशी कार्यक्रम होता त्यावेळेस अनेक पूर्ण संपूर्ण भारत भरून आणि महात्मे आलेले होते. हिमालयामधले अनेक ठिकठिकाणचे जे गुफेमध्ये राहणारे तपस्वी महात्मे, तर सर्वांचा निर्णय असा ठरला की हे महाराज सामान्य पुरुष नाही, साक्षात नारायण स्वरूप आहे. असे असणारे ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज फार मोठे तपस्वी महात्मे होते, दिव्य पुरुष होते, ज्यांचं जीवन एकदम साधं साधं होतं. बघा, एवढं त्यागमय जीवन होतं. महाराजांनी कधी स्वतः अंगाला साबण वापरली नाही, महाराज कधी आरसा बघत नव्हते, कधी इस्त्रीचे कपडे वापरले नाही. ज्यांचा अधिकार आणि एवढी तपस्या होती, एवढी साधना होती, भव्य दिव्य ज्यांचं जीवन एवढं ज्ञान होतं की ज्यांच्या एवढं ज्ञान आणि साक्षात तपही ज्यांच्याकडे आहे, ज्ञान आहे, वैराग्य असे पुरुष आणि ज्यांचं आम्हाला सानिध्य लाभलं, ज्यांची ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांची सेवा घडली आणि अनेक प्रकारचा त्यांचा अनुभव आहे महाराज. आणि प्रत्येक वेळेला ज्यांचं सकाळी जर बघितले महाराज तर एकदम साधारण दिसायचे. पूजाला ज्यावेळेस महाराज जायचे त्यावेळेस एकदम अधिकारी कोणी महात्मा असेल आणि वेगवेगळे कीर्तनाला जायचे त्यावेळेस वेगवेगळ्या रूपामध्ये महाराजांचे वेगवेगळे असे रूप आणि बघायला भेटत होते.
साधारणतः किती वर्ष बाबा रामगिरी बाबांनी सप्ताह केलेला आहे?
ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज एकोणीसशे सत्तावन्न साली आणि ज्यांनी श्री क्षेत्र सरला बेटाची ज्यांनी गा गादीवर ते स्थानापन्न झाले आणि प्रथमतः ज्यांनी गोधेगावचा सप्ताह झाला आणि प्रथमतः ज्यांनी गोधेगावचा सप्ताह केला एकोणीसशे सत्तावन्न सत्तावन्न साली आणि गादीवर बसले. त्यानंतर पहिला सप्ताह आपले अगोदर सोमेश्वर गिरीजी महाराज होते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तो सप्ताह झाला. त्यानंतर अनेक सप्ते ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांनी एकोणीसशे आणि सत्तावन्न पासून तर दोन हजार आणि नऊ पर्यंत श्री क्षेत्र गवंडगावचा सप्ताह महाराजांचा शेवटचा सप्ताह झाला. आणि ज्या सप्ताहामध्ये विशेषतः की महाराज कधीही पुढच्या सप्ताहाचं नारळ देत नव्हते. अगोदर सप्ताह सप्ताहाचं नारळ देत नव्हते, अगोदर जाहीर कर, करीत नव्हते, परंतु त्यांना सर्व ज्ञात होते, ते अंतर्ज्ञानी होते आणि अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांना पुढे काय घडणार आहे हे सर्व ज्ञान होतं. त्यामुळे महाराजांनी अगोदरच पुढच्या वर्षाचं नारळ आणि श्री क्षेत्र वर वरखेड या गावी आणि त्या गावकऱ्यांना महाराजांनी दिलेलं होतं, कारण त्यांना अगोदरच कळत होतं की आता आपलं कार्य संपलेलं आहे. आणि जीवनामध्ये महाराज अनेक वेळा कीर्तनातून प्रवचनातून बोलायचे, अरे राजा हो, आम्ही मरणाच्या दारात आहे आणि तुम्ही आमच्याकडे येऊ नका, कार्यक्रम घेण्याकरता येऊ नका. फार महाराजांचं जीवन सर्वांविषयी ज्यांची समत्वा आणि आमच्या देखत आणखीनही काही अनुभव ज्यावेळेस आणि महाराजांच्या अंतःकरणामध्ये एवढी दयाभाव होता, कधीही त्यांच्या समोर सर्प निघले, विंचू निघले, महाराजांनी ते मारून दिले नाही. स्वतः महाराज सांगायचे, अरे राजा हो, यांना आणि या विंचवांना सर्पांना अरे दूर सोडा. आणि ज्यांना ही साधूची दया असते ज्यांच्या अंतःकरणामध्ये आणि ज्यांनी सुरदास असणारे जे अंध आहे बघा, ज्यांना घरचे कोणी सांभाळीत नाही आणि जे घरच्यांच्या प्रपंचाचे कोणते कामाचे नाही, त्यांना महाराजांनी स्वीकारलं, त्यांना सांभाळलं. ही महाराजांची विशेषता.
तर बाबांनी ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांचे अनेक काही प्रसंग सांगितले आहेत. त्यामध्ये असे काही भावनिक पण प्रसंग होते. ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांची दयावान म्हणून अशी एक ओळख होती. जवळजवळ एकोणीसशे सत्तावन्न ते दोन हजार नऊ पर्यंत ब्रह्मलीन ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांनी सप्ते केले. म्हणजे जवळजवळ त्यांनी पंचेचाळीस वर्ष जे सप्ताह केलेले होते आणि म्हणजे जे अखंड हरिनाम सप्ताह बाबांनी केलेला होता ते केले. तर धन्यवाद बाबा.
धन्यवाद.